सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यात एक व्यक्ती फोर व्हीलरमध्ये ड्रायव्हर सीटच्या बाजूला बसलेला दिसतोय. अंगात स्टारचा शर्ट आणि गाडीच्या डॅशबोर्डवर 500, 200, 100 रुपयांच्या नोटांचे बंडल फेकतोय. तर दुसरा व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यात पांढऱ्या रंगाच्या ड्रेसमध्ये असलेला व्यक्ती हेलिकॉप्टरमधून उतरतोय. तुम्ही म्हणाल हा व्यक्ती कोणी नेता असेल, पण हा व्यक्ती नेता नसून बीडच्या Ashti चे भाजप आमदार suresh dhas यांचा लाडका कार्यकर्ता Satish Bhosale उर्फ Khokya आहे. तो आता का चर्चेत आलाय, त्याचे व्हिडिओ का व्हायरल होत आहेत, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कड, तुम्ही पाहतात Mumbai Tak. बीडच्या Santosh Deshmukh हत्या प्रकरणात भाजप आमदार suresh dhas आक्रमक झाले आणि प्रकरण शेवटपर्यंत लावून धरलं. कधी परळीतील राख, वाळू व जुन्या खुणांचे गुन्हे नोंद न झालेले प्रकरण समोर आणले आणि बीडमध्ये नेमकं काय घडतंय याची चर्चा राज्यात सुरू झाली. पण Santosh Deshmukh यांना ज्या क्रूर पद्धतीनं मारण्यात आलंय, आरोपी सुदर्शन घुले जसा दहशत माजवायचा, मुकदमकी करायचा, लोकांना धमकवायचा, सेम तसाच आहे suresh dhas यांचा कार्यकर्ता Satish Bhosale उर्फ Khokya. Satish Bhosale हा Shirur Kasar तालुक्यातील झापेवाडी गावचा रहिवासी आहे. तो पारधी समाजातून येतो. तो सध्या भाजपचा भटका विमुक्त जमातीचा प्रदेश सरचिटणीस आहे. त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारीची आहे. खोक्यावर अमळनेर, शिरूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. Khokya हा हरिण, मोर व इतर प्राणी पक्ष्यांची शिकार करायचा. अशीच एका दिवशी शिकार करत असताना दिलीप ढाकणे व त्यांचा मुलगा महेश ढाकणेला खोक्यानं गंभीर मारहाण केली आहे. तसेच आणखी एका व्हिडिओमध्ये त्याने एका व्यक्तीला अर्धनग्न करून बॅटनं बेदम मारहाण करत असल्याचं दिसतंय. या दोन्ही घटनांचा आज गुन्हा नोंद झाला आहे. Khokya हा लोकांचे पैसे वसूल करायचा, मग त्यातले अर्धे पैसे त्याला घ्यायचा. खोक्यांचं घर बघायला गेलं तर पत्र्याचं घर, त्यातच त्यांनी AC बसवलेला आहे असं स्थानिक नागरिक आपल्याला सांगतात. तसेच खोक्याला गळ्यात आणि हातात सोनं घालायचा लयनात. त्याच्या गळ्यात मोठ्या मोठ्या चेन पाहायला मिळतात. तसेच हातात भरीव ब्रेसलेट असल्याचं देखील पाहायला मिळते. खोक्याकडे फोर्ड कंपनीची इंडिओर गाडी आहे, ज्या गाडीचा नंबर आहे 07. त्या गाडीला आमदारांच्या गाडीला जसा लोकप्रतिनिधीचा ओळख असलेला विधिमंडळाचा लोगो असतो, सेम तसाच लोगो खोक्याच्या गाडीला असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. Khokya चोरी करतो, त्याची शिरूरसह आजूबाजूच्या गावामध्ये प्रचंड दहशत आहे. suresh dhas यांची उमेदवारी भरायला मोठ्या प्रमाणावर गाड्यांचा ताफा घेऊन Khokya जायचा. तसेच Khokya सुरेश धसांना दैवत मानतो, पण खोक्याला सुद्धा suresh dhas चांगलं ओळखतात. त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना suresh dhas नेमकं काय म्हणतात तुम्हीच पहा.
हा Khokya.
बोला ना.
हॅलो, सॉरी, अरे बाबा मला गडबडीत जमलं नाही शुभेच्छा द्यायला.
बरं ना.
काय नाही, काय नाही, वाढदिवसाच्या बिलेटेड शुभेच्छा.
धन्यवाद बॉस, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त असा.
100% आहे.
हो, चालतं बॉस. मला ते काय झालं भरपूर वेळ
99 सुद्धा नाही, 100 आहे, 100.
<laughs> बस, okay boss, okay boss, thank you boss.
हो हो.
हो बॉस, हो हो.
खोक्यावर खुनाचा प्रयत्न, कौटुंबिक वादातून घडलेल्या घटनेचा गुन्हा तसेच आर्मी ॲक्टनुसार गुन्हे दाखल आहेत. Khokya शिकार करायचा, लोकांना मारायचा, चोरी करायचा, लोकांमध्ये दहशत निर्माण करायचा, कोणाच्या जीवावर करायचा याचं उत्तर खोक्यास पोलीस चौकशीत देईल. पण जे suresh dhas, धनंजय मुंडे, वाल्मिक कराडवरती दहशत निर्माण करतात म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यावर त्यांच्यावरती आरोप करतात, त्या धसांना खोक्याचे कारनामे माहीत नव्हते का, हे suresh dhas सांगतील. पण खोक्याचा आका कोण आहे, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.